तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा. तर तुम्ही पाहिलंच असेल की मी हा मेकअप कसा केलेला आहे आणि हा मेकअप जर तुम्हाला पूर्ण शिकायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपला चेहरा मस्तपैकी धुवायचा आहे. मी चेहरा धुतलेला आहे आणि मी मॉइश्चरायझर पण लावलेला आहे, त्याच्यामुळे चेहरा जरा ऑइली ऑइली दिसतोय. तर आणखीन एकदा मी काय करते, मॉइश्चरायझर लावते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपलं मॉइश्चरायझर आहे ते लावायचं आहे चेहऱ्याला. आणि मॉइश्चरायझर लावला तर खूप फायदा आहे, त्याच्यामुळं आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. आणि आपल्या पूर्ण चेहऱ्याला, मानेला आणि हाताला वगैरे तुम्ही मॉइश्चरायझर लावून घ्या. आणि ज्यावेळेस हे मॉइश्चरायझर सुकून जाईल चेहऱ्यावरचं, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात फेवरेट म्हणजे माझं हे विटामिन सीचं सनस्क्रीन. आणि हे लावून झाल्याच्यानंतर आपण आपला मेकअप करायला सुरुवात करणार आहोत. तर मस्तपैकी आपल्या चेहऱ्याला असं लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की चेहऱ्यामध्ये थोडासा जे ऑइली ऑइलीपणा जो आहे तो दिसून येतो. आणि ज्यावेळेस आपण सनस्क्रीन आणि जे बॉडी लोशन आहे ते लावतो ना, त्याच्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती मेकअप जो आहे ना ते खूप चांगला बसतो. म्हणून हे आपल्याला सगळ्यात अगोदर लावायचं आहे. आणि हे लावून झाल्याच्यानंतर चेहरा असं मस्तपैकी असं सुकून घ्यायचा आहे. म्हणजे असं ज्यावेळेस आपल्या चेहऱ्याचं हे पूर्ण आतमध्ये मुरल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्टली आपल्या चेहऱ्याला तर प्रायमरच्या ऐवजी तुम्ही डायरेक्टली काय करा, हे ॲलोवेरा जेल जरी असेल ना तुमच्याकडे तर डायरेक्टली आपण ॲलोवेरा जेल पण लावू शकतो. तर यावेळेस मी प्रायमर स्किप करते आणि डायरेक्ट लावते मी हे आपलं ॲलोवेरा जेल. तर हे ॲलोवेरा जेल आहे आणि तुम्ही पाहू शकताय हे अशा प्रकारे पूर्णपणे आपल्या चेहऱ्याला लावून घ्या. आणि आपलं आता ॲलोवेरा जेल लावून झालेलं आहे आणि हे सुकलेलं पण आहे. आता ॲलोवेरा जेल झाल्याच्या नंतर आपल्याला लावायचं आहे वॅसनेल. आणि मस्तपैकी हे पण चेहऱ्याला जास्त नाही लावायचं, नॉर्मली लावायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता मी एवढंच घेतलेलं आहे आणि एवढंच लावायचं आहे, जास्त नका लावू. आणि ह्याला पण मस्तपैकी आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्या. फाउंडेशन क्रीमकडे तर थोडीशी घ्या, जास्त नका घेऊ. आणि ज्यांच्याकडे ब्लेंडर नाही आहे त्यांच्यासाठी खास हातासाठी लावा, तुम्ही हाताने लावा, ब्लेंडरपेक्षा हाताने खूप चांगलं लागलं जातं. तर हे असं डॉट डॉट डॉटमध्ये लावा तुम्ही आणि पूर्ण चेहऱ्यावरती ह्याला पसरून घ्या. तर फाउंडेशन पूर्ण कंप्लीट लावून झालेलं आहे आणि आता आपल्याला लावायचं आहे ब्लश. डायरेक्टली आपल्याला ब्लश अप्लाय करायचा आहे. तर ब्लश अप्लाय करायच्या टायमिंगला मी डायरेक्ट लिपस्टिक ब्लश म्हणून अप्लाय करत आहे. तर डायरेक्टली काय करा, ही पिंक कलरची लिपस्टिक आहे, जर तुमच्याकडे आणखी दुसरा कुठला शेड असेल तर तेही तुम्ही यूज करू शकतात. जास्त नाही, फक्त एकच डॉट घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकताय, हे पहा, हे असं एक डॉट घ्या हसा इथे इथे आणि एक नाकावरती, बस एवढंच. ह्याच्यावरती जास्त घेऊ नका तुम्ही. आणि जर तुम्हाला जास्त ब्लश आवडत असेल तर तुम्ही काय करा, जास्त घ्या. तर आता ह्याला काय करायचं, आपल्या बोटानेच असं tap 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 करायचं, असं दिसतंय ते. तर आणखी मी थोडंसं घेणार आहे आणि लावणार आहे आणखीन, म्हणजे आणखीन मस्त पिंकिश पिंकिश माझं जे गाल आहे ते दिसतील, तर त्यासाठी तर उगं नॉर्मली घेते आता सध्याला. तर हे थोडंसं घेतलं आणि डबल एकदा अप्लाय केलं. हे पहा, हे असं इकडच्या साईडला थोडंसं कमी, इकडे जास्त दिसायला आणि इकडं कमी दिसायला म्हणून. आणि मस्तपैकी असं लावून घ्या. आणि आता हे झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यावरतीच आपलं जे दुसरं एक ब्लश आहे हे वाला, हे आणि ह्यालाच घ्यायचं आणि परत एकदा असं टॅप करा आणि स्माईल करून परत एकदा असं लावून घ्या. हे माझं खराब झालंय. तर हे आहे आपलं फाउंडेशन पावडर. तर हे आपण लावणार आहोत आपल्या चेहऱ्याला आणि हे फाउंडेशन पावडर जे आहे ते जास्त वेळ टिकून राहतं आपल्या चेहऱ्यावरती, त्याच्यामुळं मी हे लावणार आहे. तर हे फाउंडेशन पावडर आपण लावून झालेलं आहे आणि फाउंडेशन पावडर लावून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही पाहू शकताय की चेहऱ्यावरचा माझा ग्लो आणि हा जो मेकअप आहे हा जास्त वेळ पण टिकून राहतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा काय करायचं आहे, हे जे ब्लश आहे हे परत एकदा अप्लाय करायचं आहे आपल्याला. थोडंसंच घ्या, टॅप करा आणि परत स्माईल वगैरे करून हे असं लावा.
Yes sir, thank you.
आणि त्यानंतर आपली लिपस्टिक आहे ती लावायची. आणि त्याच्या अगोदर आपल्याला, तर लिपस्टिक लावायच्या अगोदर आपण काय करणार आहोत, लिप लायनर जे आहे ते लावणार आहोत. तर हे घेते मी लिप लायनर. आता ही लावून झालेली आहे माझी लिपस्टिक. आणि लिपस्टिक लावून झाल्याच्या नंतर आपण काय करणार आहोत, आपल्याला करायचं आहे आय मेकअप. तर जास्त टाइम न घालवता आपण पटकन आय मेकअप करणार आहोत. तर आय मेकअपसाठी काय करायचं आहे, हे माझं हां, तर हे आहे आय शॅडो पॅलेट. तर ह्याच्यातलं मी 2-3 शेड घेणार आहे, जास्त लावणार नाही आहे. तर ह्याला मॅचिंग जे आहे, हां इथं कलर आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय की मी माझा आय मेकअप केलेला आहे. आता आय मेकअप झाल्याच्या नंतर मी काय करते, हे आयलाइनर आणि मस्कारा लावून घेते तोपर्यंत.
तर फायनली हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत tata, bye bye, miss you, Ramakrishna Hari.